नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, चार दिवसांपूर्वी अवेळी पाऊस पडून गेला आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालं. आज शनिवार आहे. अनिशा आणि मी संध्याकाळी वॉकिंगसाठी गेलेलो असताना हे नुकसान आमच्या नजरेस पडलं आणि त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याची छोटीशी झलक पाहायला मिळेल आणि तुमचं मन देखील विषण्ण होईल. मंडळी, शेतीमध्ये फेरफटका मारत असताना अनायासे आमच्या दृष्टीस निसर्गाचा एक चमत्कार पडला. तो चमत्कार काय आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. चला तर पाहूया पुढील व्हिडिओ. या.
तुम्ही आतमध्ये पण बघा कशी शेतीचे नुकसान नुकसान झाले ते.
हा अनिशा, जरा दाखव कसं नुकसान झालेलं आहे.
हे बघा इथे, हे बघा.
हे म्हणजे आपलं हातातोंडाशी आलेलं पीक राकेश.
हा
बघ ना, आता एक दोन महिन्यामध्ये हे तयार झालं असतं.
कटिंग हा एक महिन्यामध्ये तयार असलं असतं, म्हणजे तीस ते पस्तीस टक्के तयार आहे फक्त केळी, तीस पस्तीस टक्के तयार आहे.
हा, किती मोठ्या प्रमाणात. हा अनिशा, हे बघ, इकडे बघ.
सगळ्याला लोंगर आलेले.
आता ह्या एक दोन तीन चार चार केळी इकडच्या इकडेच मोडलेले आहेत. चार लोंगळी आणि पुढे बघा तिकडे पाच.
अजून पुढे बघता किती
हे किती मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे.
नुकसान.
आपण जरा बघूया इकडे. आणि राकेश, आम्हाला जरा सांग ना, फक्त केळीचंच नुकसान होते की भाजीपाला आणि इतर जो आपला हा सर्व नुकसान होते?
सगळे सगळे सगळ्या सगळ्या सगळ्यावर अवकाळी झाल्यानंतर आता जे ऊन पडणार आहे ना त्यामुळे जे पडझड झाली आहे त्यांचं अजून नुकसान होणार आहे ते.
हा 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 आता आम्हाला थोडं
आणि भाजी जी लावलेली लागवड केलेली ना त्याचं पण भरपूर नुकसान होणार आहे याच्यामध्ये, कारण जे आता जे कुजून पण जाणार आणि ऊन जे पडणार ते डायरेक्ट त्या पानावर पडून ते संपला, तो विषय संपला.
हा कारण की कुजून हा संपला, म्हणजे विषय संपला. आता ऐक, आम्हाला समजावून सांग ना हे गणित.
आता हे बघा, हे केळ केळ केळी तयार आहेत, पण ते आता जमिनीला लागणार आणि वरतून ऊन येणार, त्यामुळे त्याचा कलर चेंज होणार, सोनेरी कलर.
हा बरोबर. हा आपण आता हे बघूया. हा आता आता म्हणजे ह्याला आता किती भाव मिळाला असता आणि आता काय भाव मिळेल की मिळणार नाही?
नाही ते पिकणार आणि नाही ते कच्चं राहणार, या परिस्थिती होणार आहे. हे कमीत कमी अडीचशे तीनशे रुपये झालं असतं, पण आता पन्नास साठ रुपये पण कोण घेणार नाहीये. हा विषय
अडीचशे तीनशे वरून मंडळी पन्नास साठ वरती, ते पण त्यांनी दिले तर नशीब, नाही तर तो आता त्याला माहिती आहे ना शेतकऱ्याचा हात दगडाखाली आहे.
मग ते दिले तर नशीब. कमीत कमी साडेतीनशे चारशे केळी आहे तिथे, तर माझ्या मते अडीच दीडशे ते दोनशे केळी पडलेली आहे तिकडे नानाची.
हा अरे यार,
हे एकच वाडी नाही आहे, त्यांच्या तीन वाडीमध्ये तिन्ही वाडीमध्ये त्यांचं असं नुकसान आहे.
हा तीन वाड्यामध्ये असं मोठ्या प्रमाणात.
तीन वाड्यामध्ये हे सेम सेम परिस्थिती आहे.
हा अनिशा, तुला दिसतंय म्हणजे कॅमेऱ्यामध्ये किती कॅप्चर होते माहिती नाहीये, पण इथे किती मोठ्या प्रमाणात.
अजून बघा तुम्ही, अजून तुम्ही तुम्ही शूट करू शकता की काय काय नुकसान आहे ते. आणि अजून तुम्हाला मी एक दाखवतो की जी उभी आहे तिची पण परिस्थिती काय ती बघा.
हा हा
या हे बघा, त्या पावसामुळे कशी परिस्थिती झाली जी,
आ हे बघ अनिशा,
या पाव हा पूर्णपणे कुजून गेलेलं ते.
पावसामुळे हे पूर्ण कुजून गेलेलं आहे. हा
म्हणजे जो जो शेतकरी वर्ग आहे ना तो पाऊस पडला तरी बुडणार, नाही पडला तरी बुडणार.
म्हणजे उभी केळ आहे. हा हा नाही पडला तरी उडणार. हे भयानक चित्र आहे सर्व इकडे. तुम्ही
भयानक चित्र आहे बघा, तुम्ही आजूबाजूला तुम्ही बघू शकता.
मला वाटतं आपल्या जे कृषी अधिकारी आहेत ते इकडे मी काहीतरी हा मी व्हॉट्सअपवरती एक मेसेज आला होता की परिसरात फिरणार आहेत, आपल्या इकडे आले होते.
हा, त्यांनी इकडे येऊन सर्वे करून जर तुम्ही जर कृषी अधिकाऱ्यांनी सर्वे केला शेतकरी, हा बरोबर.
म्हणजे हा वटार परिसर आहे, तिकडे आले होते की माहिती नाही, पण नसते आले तर यायला पाहिजेत, पाहणी करायला पाहिजे.
खूप मोठ्या प्रमाणात. आणि हा तर एक छोटा भाग आहे आमच्या परिसरातला.
आता बघा तुम्ही, आता या केळीचं हे बघा कलर कलर गेलेला आहे आता.
हा
आता याला आता याची किंमत शून्य.
हा हा रंग असा का झालेला आहे?
हे काप कापून टाकायचं का, याला काही कोण घेणार.
अच्छा, हे हे कशामुळे झालंय?
हे पावसामुळे, पाऊस पहिला उन्हाळा होता, आता पाऊस झाला त्यामुळे हे डाग पडलेत.
हा
आता परत ऊन येणार, हे खराब होऊन जाणार.
हा बरोबर. म्हणजे ते स्वतःला ते ह्या बदलत्या ते नाही तग धरू शकलं.
बदलत्या वातावरणामध्ये ते त्याला ऍडजस्ट नाही करू शकत.
हा, ही कोणती जात आहे केळीची?
हे बघ, ही हजार हजारी आहे.
हजारीची आहे, हजारीची आहे.
हे याचे मोस्टली वेफर आणि भाजी बनवतात.
हा, त्यासाठी आता
हे बघ आता हे हे पण पडलेलं आहे. हे तीस पस्तीस टक्के तयार आहे.
हा
एक महिना झाला असता तर हे पूर्ण तयार झालं असतं आणि तीनशे साडेतीनशे रुपयाला भाव आला असता.
झालं असतं.
पण आता पन्नास साठ रुपये पण नाही.
पण आता तू सांगितल्याप्रमाणे आता मला एक, आता इकडे बऱ्याच आपल्याला केळीबाबत सर्व माहिती आहे, पण आपले बरेच जे दर्शक आहेत त्यांना हे केळीचं गणित नक्की माहिती नाहीये. आता ही केळ लावल्यानंतर
तर एक वर्षांनी ते तयार होते झाड.
हा
तर एक वर्ष याच्या पाठीशी मेहनत, खत, चार प्रकारचे खत आम्ही सध्या कंपोस्टच वापरतो, शेण आणि कंपोस्टच वापरतो.
मेहनत, हा बरोबर बरोबर,
आम्ही ऑर्गॅनिकच शेती करतोय, कारण मोस्टली या खतामुळे ना आता जे रासायनिक खतामुळे त्यांची ना वाढ खुंटते आणि केळी पण व्यवस्थित होत नाही, जमीन पण खराब होते.
हा बरोबर, ते बरोबर. आणि आपली जमीन पण खराब होते. हा, मग आपण तीन चार वेळा खत दिलं, पाणी द्यावं लागतं.
त्यामुळे युरिया बिरिया आम्ही काही वापरत नाही. तीन चार वेळा खत दिला, एक एक वेळा त्याला आम्ही शेण खत दिलं, कंपोस्ट खत.
हा,
पण आता ही परिस्थिती अशी झाल्यानंतर काय होणार, वेळोवेळी पाणी आठवड्यातून आठवड्यातून दोन वेळा पाणी द्यायला लागते.
वेळोवेळी पाणी दिलं. हा, आणि ही साफसफाई तुम्हाला ही जे दिसतंय, हा, आणि येथे खूप असा कचरा, कचरा म्हणजे असं जे तण जे माजतं ते आपल्याला वेळोवेळी साफ करावं लागतं, माणसं लावून ते साफ करावं लागतं.
तर ते वेळोवेळी काढायला लागते.
आणि आता अवघ्या एक दोन महिन्यामध्ये यायच्या अगोदर असा प्रकार होतो.
मजुरी
आणि एका वर्षाला एकच पीक.
एकच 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 म्हणजे
एकच
म्हणजे पूर्ण वर्ष मेहनत करून.
पूर्ण वर्ष मेहनत करायची आणि हातात तोंडाशी आलेला घास परत या निसर्गाने काढून घ्यायचा अवकाळी पावसाने.
आता काय म्हणजे आपण काय बोलूच शकत नाही यावरती, असं आहे. हे फक्त आपल्या केळीचं आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे इतर बऱ्याच प्रकारची जी पिकं आहेत.
जा केळीचं आहे इथं इथं शेत. आता आमच्या इथे जे वाडीच्या बाजूला जे शेतामध्ये जे पडवळाची मांडव आहेत ना, तर पाहिजे तुम्ही बघू शकता तिकडे की त्यांची किती पडझड झाली आहे ती, कारण त्यांनी एवढी त्यासाठी मेहनत केली आहे.
हा हा, अरे मी गेल्या आठवड्यामध्ये वॉकिंगला आलो होतो, मी जाऊन तिकडे पाहिलं की काय सुंदर पडवळाचे मांडव आहेत आणि मला वाटलं आपण जाऊन व्हिडिओ करूया वगैरे.
हा
मी त्यांच्याशी बातचीत केली, आपले नवापूरचे आहेत.
सर, हा इथे इथे माझ्या बाजूला
हा, आणि आता तू सांगतोस की पडझड झालेली, आपण
आता आपण जाऊन बघूया ना.
पडझड,
आपण बघूया.
बघूया ते आता जाऊन बघूया, चला.
कारण ते शेतामध्ये पाणी झालं त्यामुळे ते पूर्ण त्यांचे तण कुजलेले आहेत, त्यांचे जे हे आहेत ना ते कुजले आहेत, त्यामुळे ते
हा, आणि पडवळ पण एकदम नाजूक पीक आहे ते, तर आपण बघूया आपण कसं आहे ते तिकडे.
बरोबर.
या.
सुनील, तुला एक निसर्गाचा चमत्कार दाखवतो, कसं आहे ते बघूया आपण.
हा बरोबर. हा, मला फोटो पाठवलेला तोच का?
अं, आमचे तुम्हाला फोटो पाठवले ना, तो आमच्या गावचे दत्तात्रय नाईक, दत्तू नाईक गवणे यांच्या केळीला तुम्ही बघू शकता आता की हे बघा, आता ह्या वादळामध्ये हे ते झाड मोडलेलं आहे, पण
हा हा हा, दत्तूनाना गवणे, बरोबर आपले. हा हा हा, वादळात. अच्छा मंडळी, तुम्ही बघू शकता का ह्याला दोन काय आलेले आहेत, केळ फुलं आलेली आहेत.
केळ फुलं
आम्ही म्हणतो याला बॉन्ड, दोन बॉन्ड आलेत नाना.
बॉन्ड
पण हा चमत्कारच आहे, कारण हे सहसा होत नाही.
नाही
एका लोंगऱ्याला एकूच येते का नाही? हा
एकच फुल एक.
डोंगरा.
हा, हे बघा मंडळी, आता हे पावसामुळे अवेळी पाऊस जो आला त्यामुळे हे झालेलं आहे, तुटलेलं आहे.
पावसामुळे पड अवकाळीमुळे, हा अवकाळी, हा हे झाड तुटलं.
पण हा एक चमत्कारच आहे. राकेश राकेशने मला फोटो पाठवला होता, सांगितलं की आपण जाऊया वाडीमध्ये आणि बघूया.
निसर्गाचा चमत्कार,
पण त्या दरम्यान पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडला आणि बरंच नुकसान झालं. त्याचं हे एक उदाहरण तुम्हाला इकडे दिसतंय. मंडळी, मी एक व्हिडिओ अपलोड केला होता काही दिवसांपूर्वी की पाऊस पडतोय वसईला, आमच्या इकडे वीज नाही छत्तीस तास आणि खूपच शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे झालेलं आहे. तर काही मंडळींनी सांगितलं काय हो भजी तळा आणि जरा मजा करा, पहिला पाऊस आहे. मंडळी, हा पहिला पाऊस नाहीये, हा अवकाळी पाऊस आहे, त्रासदायक पाऊस आहे.
हा त्रासदायक पाऊस आहे.
बघा,
आणि तुम्ही बघा दत्तूनानाच्या किती केळीचं नुकसान झालेलं आहे इकडे.
आपण बघूया हे सर्व काय नुकसान होतं.
बघूया
म्हणजे आपल्याला नेहमी असं वाटतं की पहिला पाऊस आहे, मजा करा आणि काय आनंद आणि कविता वगैरे आपण लिहितो, मात्र ज्याची जळते त्यालाच कळते असं म्हणतात.
शेतकऱ्या शेतकऱ्यावर काय परिस्थिती आहे त्यांना कळेल.
बरोबर बरोबर. शेतकरी हे जे बात तर मजा आली.
पहिला पाऊस असला असता नाना तर आपण तयार असलो असतो, आपल्याला माहिती असते.
तयार असतो बरोबर मस्त
हा अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे आपण तयार नव्हतो, आपण गाफील होतो आणि बरंच नुकसान झालेलं आहे.
गाफील होतो.
तर नुकसान काय झालेलं आहे आपण बघूया.
आणि हे एवढं सुंदर
हे एवढं सुंदर हे निसर्गाचा चमत्कार, हा देखील म्हणजे फुलायच्या अगोदरच, चांगलं लोंगर यायच्या अगोदरच हे आता खराब झालेलं आहे.
हे छोटं वेगळं आलेलं आहे का त्याला?
हा हे छोटं वेगळं आलेलं आहे.
हा, म्हणजे दोन लोंगरी पण आहेत त्याला.
दोन लोंगरी आहेत त्याला, दोन केळीची घड आणि दोन केळ फुलं आणि एकच त्याचं त्याचं झाडाला.
हा हा बरोबर,
म्हणजे या केळफुलाचं हे एक
हे
हे आहे
लोंगर आहे
लोंगर आहे आणि ते त्याच
आणि त्या
आणि याचं
आहे.
बाजूला ते
हे आहे,
आणि हे समजा पूर्ण वाढ झाली असती काय मजा आली असते बघायला.
तर वेगळंच दिसत,
हा,
हम्म
पण परत पाऊस.
पण हे आपण पावसानेच गडबड केली.
बघा.
मंडळी, आता देखील आम्ही दत्तू नानांच्या वाडीमध्येच आहोत आणि इकडे तुम्ही अनिशा बघ, सर्व केळी वाकलेले आहेत, काही तुटलेले आहेत, काही तर जमिनीवरती अक्षरशः तिकडे बघ अनिशा झोपलेल्याच आहेत. इकडे देखील बघ, हे तर पूर्ण उन्मळून पडलेली आहे. एक दोन लोंगरी इकडेच दिसत आहेत. त्या बाजूला बघ सर्व माना तुटलेल्या आहेत. हे बघ ह्या लाईन मध्ये एक दोन तीन चार पाच नजर पोहोचेल. प्रचंड नुकसान झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या वाडीत जाऊया. राकेशने आम्हाला सांगितलं की पडवळाचा सुंदर तिकडे मांडव होता, खूपच मोठा, मी देखील पाहिला होता. आता आपण तिकडे जाऊया. या. हे झाड बघ अनिशा, किती जुनं आहे, खूप जुनं झाड आहे.
टगर.
हा खोड बघ त्याचं, त्यावरूनच समजतंय. हे काय आहे मंडळी, त्यावरती आपण एक डिटेल्ड व्हिडिओ बनवलेला आहे, खूप सुंदर. हे काय आहे ते तुम्ही सांगा. जवळ अनिशा, जवळचा शॉट दाखव, कड्या दाखव त्याचे. मंडळी, नाना आता इकडे मोगरा खुडतायत आणि ह्यामध्ये ह्या बघा अशी ही केळ असते छोटीशी, एक वर्षभर त्याची खूपच निगा राखायची आणि त्यानंतर असं काही होतं. मग या मांडवकरच हो नंतर
नाही ना मान्य हो.
आहाच काय? हा, हा मोगरा लावलेला आहे. चला आपण त्या भागात जाऊया. या.
नाही, पण त्या झाडावर खूपच मारत नाही.
ना. हा मंडळी, इकडे बघा. हा, अरे आखो मांडव, ही अख्खा मांडव होतो का? हो आखो.
तो अख्खो मांडव होतो, निजलो अख्खो.
हो, अच्छा, हा पूर्ण मांडव होता मंडळी बघा. आणि पूर्णतः हा जो चौकोन तुम्हाला भाग दिसतोय हा पूर्ण मांडव होता. तिकडे एक माणूस बघा खाली वाकून तिकडे काहीतरी काम करतायत. तो अशा प्रकारचा मांडव होता. हा बघ अनिशा, असा मांडव होता. तो पावसामुळे पूर्णतः झोपून गेलेला आहे.
तुला तिकडे बघितलं
हा, अरे अरे बघ अनिशा, इकडे बघ.
तारा आहे बाई, तारा आहे रे.
हा हा, हे बघ, हे तार आहे. हे बघ, बापरे, छे, किती नुकसान झालेलं आहे.
हळू.
हा, तुला सांगितलं नाही, मीच पडणार होतो. हे बघा मंडळी, आणि इकडनं आपल्या लक्षात येईल अनिशा, इकडनं लक्षात येईल, हा असा मांडव होता पूर्ण इकडे त्या त्यापर्यंत. हा, तिकडे जो मांडव आहे तिथपर्यंत तो, आणि पूर्णतः हा पडून गेलेला आहे. शी, हा प्रचंड नुकसान आहे. राकेश, कोडा तरी किती याला नुकसान झालं ते काय वाटत आहे?
हम्म त्याने कमीत कमी पंचवीस वीस ते पंचवीस रुपयाला खर्च केले.
हा मांडवाच खर्च वीस पंचवीस हजार, मंडळी मांडव बांधण्यासाठीच खर्च वीस पंचवीस हजार रुपये. कारण तुम्ही बघू शकता ही आणि ही तार आहे. हा, आणि त्यानंतर हे बघा, हा ही दोरी आहे पूर्णतः. हे दोऱ्या इकडे दिसेल बघा निशा, ह्या दोऱ्या हे बघ अशा पूर्ण बांधण्यासाठी त्यांनी वापरलेल्या आहेत. बांबू आहेत. हा,
आणि त्यांचं पीक.
आणि हे पीक बघा ना मंडळी, खूप नुकसान झालेलं आहे यार. पूर्ण मे महिना म्हणजे पडवळ वगैरे निघण्याचं खरं खरा सीझन नाही का? आणि त्या वेळेलाच हा हा मे जून मध्येच ना.
हा, एप्रिल जून, मे आणि जून. हा, मे मध्ये चालू होतो.
आणि मंडळी, वसईतल्या एका भागामध्ये आपण आहोत, एका छोट्या गावामध्ये आपण आहोत, आमच्या वटार गावात, नवापूर. आणि हा बंगलीपाडा, हा बंगलीपाडा हा परिसर आहे.
बंगलीपाडा बंगलीपाडा बंगलीपाडा.
तिकडे छोटे छोटे शेतकरी आहेत, त्यांचं इतकं नुकसान झालेलं आहे. तर वसई तर खूप मोठी आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेती होते ना अनिशा. आणि असं नुकसान म्हणजे अक्षरशः लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हे बघ, शब्दच नाही आहेत.
आता तोंडाशी आलेला घास हिरावून घेतलेला आहे.
हा हा
हे भगवान काकाचं हे आहे, भगवान काका आहेत ना, त्यांची ही शेती आहे.
हा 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 ओके.
आणि याच्यामध्ये पहिलं त्यांनी अल्कोस काढला, पण अल्कोस आणि त्याचं पण काही उत्पन्न व्यवस्थित झालेलं नाही आहे मी बघितलं तर, फ्लावर आणि अल्कोस.
हा हा हा
त्यानंतर त्यांनी चर मारून त्याच्यामध्ये त्यांनी पडवळ टाकलेले, पण या अवकाळीमुळे त्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे.
हा हो, ठीक आहे. म्हणजे
तर
पडवळ आलेले खूप छान छान, सगळं
हा ना,
खूप छान आलेले पीक आलेलं.
मस्त पीक आलेलं.
काय बाज बघ ना कसा आहे त्याला.
तर इथून तुम्हाला लांबून दिसत फोटो काढा, तेव्हा ते लोंगर पण अर्ध पिकलेलं आहे. ते अजून कोणी अजून कोणी कटिंग केलेलं नाहीये.
हा वा, सुंदर दिसतंय.
<laughs> हां.
वरचे तीन चार फणे मस्त पिकलेत. मंडळी, आपल्यासोबत शेतकरी आहेत, निशांत दादा आहेत आणि निशांत दादांचं हे शेत आहे. त्यांनी त्यांच्या बाबांसोबत हे शेत म्हणजे हा मांडव त्यांनी हा घातला होता. निशांतजी, हा खूपच मोठं हे क्षेत्रफळ दिसतंय ह्या मांडवाचं. साधारणतः किती असेल क्षेत्रफळ?
हे पंधरा सोळा असेल गुंठा.
पंधरा सोळा गुंठे. बापरे मंडळी, पंधरा सोळा गुंठ्यावरती हा पूर्ण मांडव होता. हा पूर्ण झोपलेला आहे आता. पण ह्याला खर्च बराच झाला असेल नाही का?
खर्च तर भरपूर होतो दरवर्षी होतो, कारण की असं आणि ह्या वर्षी कसं हे अचानक पाऊस आल्याने आणि वादळ आल्याने ना आम्हाला स्वतः समजलं नव्हतं.
हा हा
आणि हे बियाणं ठेवले वगैरे आहे ना सर्व, ते अचानक न हे झालं आहे, काय आपलं नुकसान झालं सर्व.
बरोबर, सर्व नुकसान झालं, ते गेलं सर. म्हणजे बियासाठी ठेवलेला पण गेला.
हा सर्व ते पण गेलं आणि पूर्ण मांडव जो होता पडला तो पण पूर्ण नष्ट जाऊन झाला.
मग ह्यातनं तुम्ही खुडा काढला होता का? एक दोन खुडे झाले होते का?
फक्त दोनच झालेले आहे, फक्त दोनच.
फक्त दोन खुडे झाले होते.
हा,
आणि आता साधारणतः अजून एक दोन महिने, दीड महिने तरी आपण काढलेच असते नाही का?
आरामात आरामात.
एक दीड महिन्यामध्ये मंडळी तीन चार दिवसावरती एक खुडा असतो.
म्हणजे कम से कम आमचं एक दीड लाखाचं नुकसानच झालं आहे
एक दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि इकडे मांडवासाठी खर्च, स्वतःची मेहनत, इतका वेळ दिलेला होता आणि हातातोंडाशी आलेलं हे पीक असं तुम्ही बघू शकता इकडे सर्व वाया गेलेलं आहे
पूर्ण. सकाळ तर संध्याकाळपर्यंत इकडेच आम्ही शेतामध्ये, आणि असं झालं.
आणि हे असं झालेलं आहे. खूपच नुकसान, आम्हाला वाईट वाटतंय, पण आता निसर्गाची करणी आहे, काय करू शकतो आपण.
हं, आहे.
सरकारने किंवा आपले ऑफिसर त्यांनी बघितलं पाहिजे.
सरकारने ह्यामध्ये जे ऑफिसर्स समजा बघत असतील, कृषी अधिकारी, कृपया इकडे या. हे ठिकाणाचं नाव सांगा तुम्ही.
हे आहे नवापूर बंगलीपाडा.
नवापूर बंगलीपाडा, वटार परिसरामध्ये आहे. कृपया इकडे तुम्ही पाहणी करू शकत असाल तर हे एक शेतकरी आहेत, असे बरेच शेतकरी वसईमध्ये आणि परिसरामध्ये असतील, तिकडे कृपया जाऊन पाहणी करा आणि त्यांना काय मदत करता येईल ती जरूर करा, ही आम्ही विनंती करतो. निशांतजी, तुम्हाला हा निसर्गाचा प्रकोप सांभाळण्यासाठी बळ देव. आम्हाला माहिती आहे तुम्ही ते तिकडे काम करत होते, म्हणजे ह्या पडलेल्या मांडवामध्ये देखील ते काम करत होते. शेतकरी थांबत नाही, शेतकरी चालतच राहतो. तर तुम्हाला बळ मिळो अशी आम्ही आशा करतो. आणि मंडळी, तुम्ही देखील काही उपाय सुचवू शकत असाल ह्यावरती तर नक्की सुचवा. धन्यवाद मंडळी.